श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज पर ब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्रात 7 अध्यायाच्या संक्षिप्त गुरुचरित्राची माहिती ऐकली, ते कसं पाठ करायचं ते ऐकले. पण आजच्या व्हिडिओमध्ये हे जे 52 अध्यायाचं आहे तर याच्यामध्ये सॉरी हा 52 अध्यायाचा आहे, तर हा ग्रंथाचा पाठ कसा करायचा हे बघणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती दिलेली आहे, नियम वगैरे सर्व नियम तसेच आहे, ह्यातला सुद्धा तसेच नियम आहे, असे काही वेगळं नाहीये. परंतु गुरुचरित्राचे सगळ्यांचे सारखेच नियम असतात, फक्त ह्याचा पाठ कसा करायचा हे आपल्याला आजच्या व्हिडिओत सांगते मी. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतकी म्हणजे इतकी बारीक सारीक माहिती सांगितली की तुम्हाला म्हणजे ती व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रश्न तुमचा अडून राहणार नाही. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे आहे संक्षिप्त गुरुचरित्र, हे आहे नाथ योगींनी लिहिलेलं आहे, नाथ योगी रचित आहे हे संक्षिप्त गुरुचरित्र आहे. तर हे पण बघा, ह्याचा अध्याय याच्यामध्ये 52 किती अध्याय, त्याच्यामध्ये 52 अध्याय, यात 52 अध्याय इथे दिलेला आहे बघा. 7 दिवसाचं पारायण करण्याचं पण सांगितलेलं, पण एवढ्या छोट्या ग्रंथाचं 7 दिवसाचं पारायण करू नका, काही त्याचे 7 दिवसाच्या पारायणाची फलश्रुती एवढ्या छोट्या ग्रंथाची मिळत नाही, त्यामुळे मोठा ग्रंथ असेल तर ते मिळतं. म्हणून तुम्ही हे जे आहे हे एकाच दिवसात वाचा, तुम्हाला याच्यात साधारण फक्त 1.5 तास लागेल वाचायला, 1 ते 1.5 तास. आपण नवीन आहे म्हणून, नाही तर तुमचं एकदा वाचन नेहमी झालं की तुम्हाला 1 तास पण पुरेसा आहे. याला 700 ओळीचा आहे, म्हणजे जो आपला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे बघा, असा तुम्ही बघितलेला असेल, हा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे ना, हा 700 ओळींचा आहे. तर हा एवढाच आहे, हा पण 700 ओळींचा आहे, हा पण 700 ओळीचा. म्हणजे याला जर 40-45 मिनिटं लागतात, याला पण नंतर तुम्हाला 40-45 मिनिटच लागतील. पण सुरुवातीला तुम्हाला एक तास लागेल, 1.5 तास पण नाही लागेल, 1 तास लागेल. तर पूर्ण मराठीत ग्रंथ आहे. तर ह्याच्यामध्ये दिलेले, याच्यात दिलेले बघा, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे या ग्रंथात. आणि मी तुम्हाला त्याची सगळी माहिती एका व्हिडिओत टाकलेली आहे. तर हे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे याच्यामध्ये. पण आपल्याला हे 52 अध्याय आहे, हे कसे वाचायचे, पहिले स्वामी स्तवन घ्यायचं. कुठलंही पाठ करताना पहिले स्वामी स्तवन घ्यायचं असतं.
कुठला पाठ करताना पहिले स्वामी स्तवन घ्यायचं, स्वामी स्तवन घ्यायचं, त्यानंतर एक माळ, म्हणजे तुम्ही हा जरी ग्रंथ वाचत असाल तर त्याला सुद्धा सुरुवातीला स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र, त्यानंतर किंवा तुम्हाला एखादा दत्त महाराजांचा मंत्र येत असेल तर तो मंत्र एक माळ, असं आपल्याला 2 किंवा 3 माळे जप करायचं. म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र आणि दत्त महाराजांचा मंत्र, तुम्हाला जोही येत असेल तो, तर असे 3 माळी जप करायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे आणि नंतर हे अध्याय पहिल्यापासून सुरुवात करायची आहे. त्याच्यामध्ये बघा काही वेळेला आता याच्यामध्ये आहे काही स्तोत्र आहे, घोरकष्ट उद्धरण स्तोत्र आहे, घोरकष्ट उद्धरण स्तोत्र आहे, त्यानंतर दत्त स्तोत्र आहे, जय लाभाधिक्रम स्तोत्र आहे, ते एक आहे. त्यानंतर घोरकष्ट उद्धरण स्तोत्र आहे. त्यानंतर अध्याय सुरू होतो, अध्याय पहिला सुरू होतो. याच्यामध्ये प्रत्येक अध्यायाचे इथं दिलेलं आहे, अध्याय सुरू होतो त्याच्या लगेच पुढे दिलेले आहे, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे. कल्याण आणि गुरुकृपा होईल, हा अध्याय रोज वाचला तर कल्याण आणि गुरुकृपा होईल. हा अध्याय तुम्ही एक अध्याय रोज वाचू शकतात, सॉरी या ग्रंथाचा पण तुम्ही एक अध्याय रोज वाचू शकतात, काही प्रॉब्लेम नाही याचा. परंतु याच्यात दिले आहे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ह्या ग्रंथात दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हा ग्रंथ जर तुम्ही घेतला तर तुम्हाला ते सोपं जाईल की आपल्याला कुठला प्रश्न आहे, आपला कुठली समस्या आहे ना, आपण कुठला ग्रंथ अध्याय वाचावा गुरुचरित्राचा, तर ते सोपं होईल तुम्हाला. तर त्याच्यानंतर दुसरा अध्यायाचं दिलेले आणि अध्याय अगदी छोटे छोटे आहे, 700 ओळींचा हा ग्रंथ आहे आणि अध्याय अगदी छोटे छोटे आहे. त्यामुळे तुम्ही वाचायला बसले ना तर तुम्हाला असं काहीच वेळ लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पण 700 ओळींचा असल्यामुळे आपला तो पण लवकरच वाचून होतो. कसं आहे, शक्यतो गुरुचरित्राचं मोठंच ग्रंथाचं पारायण करावं, परंतु जर आपल्याला वेळ भेटत नाही, आपल्याला करायची खूप इच्छा आहे तर आपण ते करावं. आणि आता हे जर वाचलं, हा ग्रंथातलं जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला प्रत्येक अध्यायाचं अगदी शॉर्ट मध्ये आहे, प्रत्येक अध्याय शॉर्ट मध्ये आहे, म्हणजे थोडक्यात म्हणजे ह्या अध्यायात काय दिलेलं आहे एवढं तुम्हाला ह्या ग्रंथात कळेल. बाकी त्याच्यात बाकी तर छोटासा असल्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच सांगता येईल की गुरुचरित्रातल्या पहिल्या अध्यायात काय सांगितलंय, दुसऱ्या अध्यायात काय सांगितलेलं आहे ते वाचल्यावर समजेल, परंतु तो काय आहे ही माहिती तुम्हाला मोठ्याच ग्रंथात मिळणार आहे. म्हणून आपल्याला शक्यतो सांगताना मी हेच सांगेल की तुम्ही मोठ्याच ग्रंथाचं पारायण करा. परंतु जर आपल्याला वेळच नाहीये, आपल्याला वाचायचंय, आता दत्त जयंती सप्ताह आहे, स्वामी पुण्यतिथी सप्ताह असतो, किंवा आपलं गुरुवार आहे, ताई मला गुरुवारी ना दत्त महाराजांची सेवा करायची खूप इच्छा असते, पण तो माझ्याकडनं होत नाही, मला तेवढा वेळ नसतो, मग मी फक्त एखादा तास काढू शकते, तर तुम्ही एखाद्या तासासाठी हा ग्रंथ वाचू शकतात आणि याची सुद्धा फलश्रुती आपण घेऊ शकतो. याचा आता दत्त महाराजांचं म्हटल्यावर कुठलाही ग्रंथ वाचला तर दत्त महाराजांची कृपा आपल्याला मिळतच असते. कसं असतं की ही कृपा मिळण्यासाठी आपली श्रद्धा किती त्यांच्यावर, आपला विश्वास किती, आपण किती श्रद्धेने, शांततेने आणि एकाग्रतेने किंवा त्यांना समर्पित होऊन हे करतो, सेवा करतो, याच्यावर आपल्याला फलश्रुती असणे, याच्यावर आपल्याला अनुभव असतो. की असं नाही की ताई आता मी घेतलाय ग्रंथ, मी पटापटा वाचून मोकळे होते, मी तर मला तर खूप करायचे, मी 108 पाठाचा संकल्प केला आणि मी फक्त वाचते, मग त्याच्यात काय सांगतात ते माझ्या डोक्यात काही पडत नाहीये, किंवा मी वाचते पण माझ्या डोक्यात सगळे दुसरे विचार आहे, नुसता मी वाचते म्हणून वाचते, तर ह्याच्यामुळे मग तुम्हाला तो अनुभव येत नाही. कारण की आपण जेव्हा काही कुठलाही पारायण असेल, कुठला पाठ असेल, जेव्हा आपण वाचतो ना, आपलं पूर्ण लक्ष ते वाचण्याकडे असावं. म्हणजे आपल्या डोक्यात किती पण विचार येत असेल ना, तर आपण त्यावेळेला, तुम्हाला मागे एक व्हिडिओ सांगितला होता, डोक्यात विचार आले का असं करायचं, शांत करायचं पहिले डोकं आणि मग वाचायला सुरुवात करायची. येतात विचार येतात डोक्यात वाचताना आहे ना, आपण जेव्हा कुठलाही सत्कर्म करायला जातो, आपण कुठलाही सेवा करायला जातो ना, त्यावेळेस वाईट विचार येत असतात, कारण की आपल्या मनातले, आपल्या शरीरातले ते की वाईट निगेटिव्ह ऊर्जा ती बाहेर निघत असती, आपल्या मनातले वाईट विचार हे ना बाहेर निघत असतात म्हणून येत असते. परंतु आपल्याला ते ठीक आहे, इतर वेळेला ठीक आहे, पण जेव्हा आपल्याला काही संकल्पित करायचे असेल तेव्हा आपल्याला पूर्ण श्रद्धा, लक्ष देऊन, पूर्ण मनाने, पूर्ण एकाग्रतेने करायचं असतं. त्याच्यासाठी वाटल्यास तुम्ही पहिले ओंकार घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलाही पाठ करायचं असलं तर तुम्ही त्यासाठी पहिले ओंकार घ्या, ओंकार घेऊन मन शांत करा आणि मग तुम्ही हे करा, किंवा प्राणायाम घ्या आणि त्याच्याने मग पहिले तुमची सगळी म्हणजे शरीर मन एकदम शांत करून घ्या, मेंदू एकदम शांत करून घ्या आणि मग वाचा. म्हणजे तुम्हाला तुमचे जे काही कार्य इच्छितसाठी तुम्ही ज्याच्यासाठी संकल्प केला आहे ते पाठ केले तर त्याची तुम्हाला पूर्ण फलश्रुती मिळेल आणि तुमचं काम पण होईल. तर असं मला सांगायचं आहे. फक्त आपण कुठलंही करताना श्रद्धा, विश्वास, एकाग्रतेने करा की तुमचे काम होतात. असं नाही की मी हे केलं मग होत नाही, असं कधी होत नाही. दत्त महाराज आणि स्वामी, आता मागच्या व्हिडिओत सांगितलं, सॉरी मागच्याच व्हिडिओ सांगितलं की दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे कलियुगात सगळ्यात लवकर फल देणारे आहेत आणि ते देतात पण. म्हणून आपण बघतोय दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं पावलं पावली आपण अनुभव घेतो आहे. याच्यासाठी की आपण त्यांच्या सेवामध्ये पूर्ण तत्पर होतो, आपण त्यांच्या काय म्हणतात आपण त्यांच्या परीक्षेत उतरतो, आपण त्यांची सेवा मनापासून श्रद्धेने करतो. जेही मनापासून श्रद्धेने सेवा करतो ना त्याला महाराज पावलं पावली अनुभव देत असतात. म्हणजे आम्ही तर घेत असतो, आम्ही तर पावलं पावली अनुभव घेत असतो स्वामींचे. आणि ह्याच्यासाठी पण आहे ना आपल्याला पावलं पावली अनुभव आपल्याला देतात स्वामी, पण ह्याच्यासाठी सुद्धा आपले तेवढी सेवा लागते की आपल्या लक्षात यायला पाहिजे हे स्वामींनी आपलं केलंय, हे आता आपल्याला असं झालं असं पण तिथून स्वामींनी वाचवलंय.
याच्यासाठी पण आपल्याला काही आपली पुण्याई लागते. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कळालं असेल संक्षिप्त जे 52 अध्यायाचं गुरुचरित्र आहे हे कसं वाचायचं हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल. तर मी इथेच थांबते आणि आज झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.